नमस्कार मित्रांनो, मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो माझ्या या यूट्यूब मंचावर. मित्रांनो, मागील 10 ते 11 दिवसांपासून म्हणजेच 23 नोव्हेंबरला महाराष्ट्र विधानसभेचा निकाल लागला. महायुतीला भरभरून बहुमत महाराष्ट्र राज्यात मिळालं. तेव्हापासून महायुतीचा नवीन मुख्यमंत्री कोण होईल, महाराष्ट्राचा नवीन मुख्यमंत्री कोण होईल याविषयी जनतेला उत्सुकता होती आणि ते उत्सुकता आज समाप्त झालेली आहे. म्हणजे आज देवेंद्र फडणवीस हेच नवीन मुख्यमंत्री होईल हे स्पष्ट झालेलं आहे आणि उद्या देवेंद्र फडणवीसांचा शपथविधी हा पार पडणार आहे. मित्रांनो, त्याआधी मागील 10 ते 11 दिवसांमध्ये प्रसार माध्यमांमध्ये अनेक नवीन नावे आली, अनेक वेगळ्या वेगळ्या चर्चा झाल्या. त्यामध्ये विनोद तावडे, मुरलीधर मोहोळ यांचं नाव मुख्यमंत्री पदासाठी चर्चेत होतं. त्यासोबतच देवेंद्र फडणवीस भारतीय जनता पार्टी आहे हिचे राष्ट्रीय अध्यक्ष होतील. देवेंद्र फडणवीसांचं ब्राह्मण असणं त्यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या मार्गातला मोठा अडथळा आहे. त्यासोबतच महाराष्ट्रात जरांगे फॅक्टरमुळे देवेंद्र फडणवीसांचं मुख्यमंत्रीपद जाणार अशा बऱ्याचशा बातम्यांचा पूर हा प्रसार माध्यमांमध्ये मागील 10 ते 11 दिवसांपासून येत होता. मात्र या सर्व बातम्यांना दूर सारून पुन्हा महाराष्ट्र बीजेपीचे एकच बॉस आणि ते देवेंद्र फडणवीस आहेत. महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टीमध्ये फक्त एकच फॅक्टर आहे आणि ते म्हणजे फडणवीस फॅक्टर हे मित्रांनो आज सिद्ध झालेलं आहे. आणि महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टीला देवेंद्र फडणवीसांशिवाय पर्याय का नाही याचीच कारणे शोधण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे 2014 नंतर ज्यापूर्वी मित्रांनो 2014 पूर्वी ज्याप्रमाणे जे गोपीनाथ मुंडे असतील, प्रमोद महाजन आणि एकनाथ खडसे तसे मास लीडर महाराष्ट्रात होते. त्यांच्यानंतर मित्रांनो देवेंद्र फडणवीस हे सर्व महाराष्ट्रभरात ओळखल्या जाणारे आणि सर्वत्र महाराष्ट्रभर पसंती मिळवणारे लीडर म्हणून भारतीय जनता पार्टीत उदयास आले. त्यानंतर मित्रांनो 2014 नंतर पक्षात एक हाती सत्ता टिकून ठेवणारे देवेंद्र फडणवीस हे 2014 नंतर एक आहेत. त्यासोबत मित्रांनो RSS असेल आणि जे पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत यांच्या जवळचे आणि यांचे आवडते आवडते नेते म्हणून महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस यांची ओळख आहे.
त्यासोबत मित्रांनो, त्यांनी पक्षात स्वतःच्या मर्जीतल्या नेत्यांचा भरणा केला. त्यामध्ये मित्रांनो आपल्याला माहीत आहे की त्यांनी खानदेशात गिरीश महाजन यांना ताकद दिली. पश्चिम महाराष्ट्रात जे विखे कुटुंब आहे हे काँग्रेसपासून वेगळं करून त्यांना पश्चिम महाराष्ट्रात ताकद देण्याचं काम फडणवीसांनी केलं. मुंबईत आशिष शेलार असतील, कोकणात राणे कुटुंबीय हे सर्वात जवळचं फडणवीसांच्या जवळचं आपल्याला मानल्या जाते. त्यासोबतच मित्रांनो पश्चिम विदर्भात संजय कुटे असतील, अशा बरेचसे नेते हे फडणवीसांनी स्वतःच्या मर्जीतले तयार केले. त्यासोबतच मित्रांनो गोपीचंद पडळकर असतील, असे मित्रांनो बऱ्याचशा नेत्यांना ताकद देण्याचं काम हे फडणवीसांनी केलं. तर तसेच मित्रांनो जे पक्षांतर्गत नेते होते जे देवेंद्र फडणवीसांना आव्हान देऊ शकत होते, त्यामध्ये पंकजा मुंडे असतील, त्यामध्ये मित्रांनो विनोद तावडे असतील, चंद्रशेखर बावनकुळे असतील, त्यामध्ये एकनाथ खडसे असतील, या नेत्यांना योग्य प्रकारे सेट करण्याचं कामही देवेंद्र फडणवीसांनी केलं. यामध्ये पंकजा मुंडे यांचा 2019च्या विधानसभेच्या निवडणुकीत पराभव झाला. विनोद तावडे यांना 2019च्या विधानसभा निवडणुकीचं तिकीट नाकारलं. चंद्रशेखर बावनकुळेंना 2019च्या निवडणुकीचं तिकीट नाकारलं. एकनाथ खडसे यांना तिकीट नाकारून त्यांच्या मुलीला तिकीट दिलं, पण त्यांच्या मुलीचा पराभव झाला, पंकजा मुंडेचा पराभव झाला. आणि एकतर्फे आणि जे सुधीर मुनगंटीवार आहेत यांनाही थोडंसं दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न केला, पण नंतर सुधीर मुनगंटीवार यांनी देवेंद्र फडणवीसांचं नेतृत्व हे मान्य केलं. त्यानंतर मित्रांनो पंकजा मुंडे आणि चंद्रशेखर बावनकुळे यांनी पण देवेंद्र फडणवीसांचं नेतृत्व हे महाराष्ट्रात मान्य केलं. विनोद तावडे हे केंद्रात गेले आणि एकनाथ खडसे यांनी भारतीय जनता पार्टीला रामराम ठोकला. त्यामुळे मित्रांनो महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस यांना आव्हान देऊ शकेल असा कुठलाच नेता हा उरला नाही. म्हणून महाराष्ट्र BJPला देवेंद्र फडणवीसांशिवाय पर्याय नाही असे बोलले जाते. मित्रांनो यावर तुमचे मत काय हे आपल्याला कमेंटच्या माध्यमातून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.